नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा मोठी खुशखबर दिली आहे. मित्रांनो, सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात आणि 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा सुद्धा केले आहेत. त्याचबरोबर नवीन फॉर्म भरत असलेल्या महिलांना देखील कालपासून पैसे देणे सुरू केलं आहे. अशातच आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी घोषणा केली आहे. लवकरच महिन्याला 1500 ऐवजी थेट 3000 रुपये मिळणार. आणि या संदर्भात नेमकं काय बोलले आहेत ते या ठिकाणी पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे अनेक भगिनींना हक्काच्या आधारासह आर्थिक बळ मिळाले आहे. रक्षाबंधनापूर्वी बँक खात्यात आलेल्या रकमेतून आपल्या गरजांच्या पूर्तीसाठी त्याचा त्यांना उपयोग होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, भविष्यात ही रक्कम 3000 पर्यंत वाढवण्यात येईल असे या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. म्हणजेच ही योजना फक्त चालूच ठेवणे इतकेच सरकारचे ध्येय नाही, तर दरमहा मिळणाऱ्या रकमेत वाढ पण केली जाणार आहे. आणि ही सर्व लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, महिलांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. या योजनेबाबत तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.